नमस्कार सगळ्यांना, कशा आहात मैत्रिणींनो? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल. सरळ धरपरी सरळ असं फिरो फिरो. आणि ना ओवी आज संध्याकाळी थोडी रुसली होती. कशावरून तर मी तिला खाली पाठवलं नाही, पण ती गेली की नाही की एक दोन तास परत येत नाही. सांगून किती जातीस किती जातीस सांगून अर्ध्या तासात येते आणि ती येत नाही. मग ती रुसली होती. बराच वेळ तिनं आदळआपट केली. आदळआपट म्हणजे काय तर तिच्या मनासारखं झालं नाही म्हणून. आणि मग तिला तिच्या आवडीचं काहीतरी काम दिलं ना, आवडीचं म्हणण्यापेक्षा तिला जे येत नाही ते दिलं की ती रमून जाती. मग तिला म्हटलं हे जरा गाजर किस, आज आहे गुरुवार, संध्याकाळी नैवेद्यासाठी कोशिंबीर करायची होती, त्याचबरोबर मेथीची भाजी केली आहे, आमटी केली आहे. तर तिला म्हटलं असे बोट कापून घेशील आता, आडवं धर. तर तिला म्हटलं अशा पद्धतीनं तू गाजर किस. मग तिला लगेच रमली त्यात, म्हणजे लहान मुलं जेवढ्या लवकर रागवतात तेवढ्या लवकर नीट पण होतात. तर छान अशी ती गाजर खिसत आहे आणि मी करते आत्ता भाजी आणि आमटी तुमच्याबरोबर शेअर करते. तर छान अशी लोखंडी कढईमध्ये अगदी साधी मेथीची भाजी केली आहे. लसूण, मिरची आणि मीठ एवढंच मी यामध्ये घालते, थोडीशी हळद घालते. बाकी कूट डाळ असा आज काहीच टाकणार नाही आहे, कारण दोन दिवस भोगी होती, दोन दिवस म्हणजे भोगी होती, संक्रांत होती, तर अतिशय असं मसालेदार खाणं झालेलं आहे. जसं की आपली कटाची आमटी, त्याच पद्धतीनं ह्याची आमटी, नाही भोगीची भाजी, आणि आज सकाळीसुद्धा कांद्याच्या पातीमध्ये, कांद्याची पात पण मी आज काळ्या मसाल्यात केली होती अशा पद्धतीनं. तर सगळ्याच भाज्या म्हटलं मसालेदार नकोत म्हणून आज अगदी साधं जेवण करत आहे. इकडं डाळ शिजवून घेतली आहे मसूरची आणि हे झाल्यावर मग मी गॅस वगैरे घासणार आहे. तर आता मसूर डाळीची आमटी मी तुपामध्ये फोडणी देते. आमटी हो आमटीच म्हणू आपण ह्याला, वरण नाही, कारण वरण हे फिकं असतं. तर असं छान त्याच्यामध्ये थोडंसं तूप घालून घेते. तुपातच फोडणी द्यायची, हेल्दी पण वाटते आणि खायला पण छान आहे. तूप नसेल आपण तेलात दिली तरी पण चालती. आणि त्यामध्ये थोडीशी मोहरी आणि जिरे घालून घेतले. त्यानंतर बघा आपण यामध्ये हिंग घालूया. हिंग हा माझा प्रत्येक गोष्टीत असतो, म्हणजे पालेभाजीत सोडला तर सगळ्यात असतो. थोडासा हिंग आणि मेथीसाठीच लसूण सोलला होता, त्यातल्या चार कांड्या ह्याच्यासाठी ठेवल्या मी. लसणानं एक वेगळीच टेस्ट येते कारण, आणि लसूण खावा पण. थोडीशी हळद घातली. साधी अशी आमटी, गोडा मसाला, तिखट पूड, मीठ हेच घातलेलं आहे. आणि जरा उकळी आली की आपण यामध्ये कोथिंबीर घालूया.
म्हणजे छान तयार होईल. त्यानंतर भाकरी, म्हणजे मला भाकरी आणि ओवीला भाकरी, अखिलेशला पोळ्या म्हणजे चपात्या करून घेतलेल्या आहेत. आणि आता थोड्या वेळानं नैवेद्य पण दाखवते, कारण गुरुवार आहे, साधाच नैवेद्य आहे पण दाखवायचा. गोड काही मी आता आम्ही सोडूनच दिलेलं आहे गोड घरामध्ये खाण्याचं. आता काल पुरणपोळी सण होता, पण असं गोड पदार्थ आणून जसं की श्रीखंड वगैरे हे काय आता आम्ही खात नाही. आणि गाजराची कोशिंबीर करणार आहे, ती पण खूप छान लागते. आणि भोगी आपण झाली की नाही की आपल्याला एक मिनिट भोगी झाली की नाही की आपल्याला बघा प्रत्येकाला थोडीशी गाजरं राहिली आहेत, थोडे हरभरे राहिले आहेत, थोडा वाटाणा राहिला आहे आणि ती भाजी तर परत खायची नसते. मग आता मी गाजराची कोशिंबीर करणार. वाटाणा थोडा, पावटा थोडा असं शिल्लक आहे, त्याचा आपण हे करू शकतो, मसाले भात किंवा भाजी करू शकतो. आणि हरभरा काही मी अगदी थोडाच आणला होता, दहा रुपयाची पेंडी, आणि तो पण करून संपून घेतला, म्हणजे तो मी शिल्लकच नाही ठेवला. तर अशा पद्धतीनं आता स्वयंपाक करते आणि भेटते मी तुम्हाला. तर चला आता संध्याकाळची वेळ झाली, दिवाबत्ती करावं म्हटलं आणि नैवेद्य पण दाखवून घ्यावा, कारण मी संध्याकाळी लवकर जेवण करते आणि मग मी माझं काम असेल ते करत बसते. तर छान असा तुपाचा दिवा हे लावून घेऊया, तुळशीपाशी पण लावणार आहे. आणि इथं ए परी फॅन बंद कर ना. तुपाचा दिवा लावून घेऊया. आणि ना सकाळी मी महाराजांना चाफ्याचं फूल घालायचंच विसरले, तर चाफ्याचं फूल पण घालून घेऊया म्हटलं. वीस रुपयाला चार चाफ्याची फुलं, पण मी आणते आठवणीनं. गुरुवार असेल तर मग तर आणतेच आणते, इतर वेळेस नसेल तरी चालतं. मस्त महाराजांसाठी चाफ्याचं फूल घातलेलं आहे. फॅन बंद कर बाळा, केलंस का? आणि मग तुपाचा दिवा लावून घेऊया. नैवेद्याला आज फक्त आमटी भात, मेथीची भाजी आणि गाजराची कोशिंबीर एवढंच ठेवलेलं आहे, कारण भाकरी काही नैवेद्याला मी दाखवत नाही आणि पोळ्या सकाळच्या आहेत म्हणून. या आपल्याकडच्याच तुपाच्या वाती आहेत, तुम्हाला पाहिजे असतील तर सांगा आपल्या नंबरवर, सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस या नंबरवर. तर चला मस्त असा तुपाचा दिवा कापूर लावून घेऊया. खूप प्रसन्न वाटतं घरामध्ये जेव्हा आपण कापूर वगैरे हे करतो. कापरामध्ये दोन लवंग आठवणीनं घालायच्या रोज, म्हणजे घरातली जी निगेटिव्हिटी असते ना ती दूर होते. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. परी इकडे ये.
दिव्या दिव्या दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा लावला देवापाशी, उजेड पडला विष्णूपाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी. घरातली इडापिडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे, घरच्या सर्वांना उदंड आयुष्य लाभू दे. जय जय रघुवीर समर्थ. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरतुगामी, अशक्य हि शक्य करती. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. चला आता मी तुम्हाला डायरेक्ट जेवल्यानंतर भेटतेय. आणि वाजले आहेत तर जेवले म्हणजे मी आमचं जेवण आता लवकर होतं, आत्ताशे आठ वाजलेत. सगळा कट्टा वगैरे साफ केलाय. ओवीला फक्त बेसिन घासायला सांगितलंय, कारण तिला आता थोडी थोडी सवय पाहिजे यासाठी, नाहीतर सगळा कट्टा घासल्यावर मला बेसिन अवघड नव्हतं, पण सवय लावायची आहे, नाहीतर मग ती कशी होय मग थोडीशी म्हणजे सवय तिला पण आणि अखिलेशला पण, असं नाही की ती मुलगी आहे म्हणून. तर अखिलेश पण आवरतो आणि तिला पण मी आता हळूहळू सवय लावतेय, कारण आत्तापासून नाही सवय लावली तर मग नंतर अवघड होतं, मुलींचं ऐकत नाहीत, म्हणून थोड्या लहान लहान कामं तिच्याकडून मी करून घेत असते. तर आता बघा केस विंचरले जरा, रात्री झोपताना असे बरे वाटतात वरती, म्हणजे काढूनच झोपते मी. आणि आपलं ओवी हर्बल हेअर ऑइल आता खूप मस्त पुन्हा आपण चालू केलेली आहे. हर्बल ऑइल आणि शॅम्पू ज्यांना कुणाला हवा त्यांनी माझ्या नंबरवर संपर्क साधा. फक्त आणि फक्त अडीचशे रुपयाला तेल आहे, साठ रुपये कुरिअर खर्च, तीनशे दहा रुपयाला आपलं शंभर एम एलचं ओवी हर्बल हेअर ऑइल तयार आहे आणि शॅम्पू असा सहाशे साठ रुपयाला कॉम्बो आहे. तर लवकरात लवकर बुक करा. मी केस कापले याचं कारण मला तेच की केस मला पुन्हा चांगले वाढवायचे आहेत. खालचे एवढे एवढे केस डॅमेज झालेले केस मला अजिबात आवडत नाहीत. आणि एवढे केस माझे ओरिजिनल आहेत, म्हणजे एवढे एवढे केस असतात, जास्तच मोठे असतात, म्हणून मी आत्ता खूप बारीक केलेत, कारण की मला चांगले वाढवायचे आहेत पुन्हा. हेल्दी केस पाहिजेत, असे नुसतेच खालनं असं नाही काय असतं तसे नको आहेत. तर आपल्या तेलानं वाढतात, तीन ते चार महिन्यात चांगले दोन तीन इंच केस वाढतात. तर ज्यांना कुणाला हवा असेल ना त्यांनी आपला इथं नंबर देते, त्याच्यावर संपर्क साधा. आणि बाकी काही नाही, आता जरा थोडा वेळ काम करत बसणार आहे, कारण आठ वाजता तर झोप लागत नाही. पण आता मी दिनचर्या बदलल्यापासून म्हणजे मला सांगते मी तुम्हाला, झाले असतील दोन आठवडे किंवा एक महिना, दोन आठवडे तर पूर्ण झाले. एक महिन्यात कधी कधी पुढं मागं झालं की संध्याकाळचं जेवण बरोबर सातला, सातच्या आतच, म्हणजे ऐन तिन्ही सांजला नाही करतो आम्ही, नैवेद्य वगैरे दाखवून दिवाबत्ती करून. आणि आठला सगळं किचन वगैरे आवरून निवांत आठ नंतरचा वेळ असतो. आणि या हेल्दी लाईफस्टाईलमुळे जे काही रिझल्ट तुम्हाला देईन मी ते मी तुम्हाला लवकरच सांगेन, आधी मला स्वतःला करू दे. आणि चला आता भेटते तुम्हाला उद्या सकाळी, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट सगळ्यांना. तर चला कालच्या ब्लॉगचा इथं एंड करते, कारण पुढं काही सकाळी मला शूटिंग करायला वेळ झाला नाही. सकाळी मग मी उठले लवकर, आवरलं, पूजा केली आत्ता, त्यानंतर मग स्वयंपाक केला, सगळा स्वयंपाक झाला माझा. आणि आता इंडियन मॉम सुनेत्राच्या व्हिडिओला बसताना म्हटलं आधी या ब्लॉगचा शेवट करावा. तर ब्लॉगचा शेवट करताना तुम्हाला एक सांगावं असं वाटतं की तुम्हाला पण जर असं देवघर छान सगळे देव व्यवस्थित हवे असतील तर तुम्हाला माझ्याकडून सजेशन हवं असेल, किंवा तुम्हाला देवी देवतांच्या मूर्ती हव्या असतील, असे तुपाचे छान छान दिवे हवे असतील, हे बघा असे एक तास दहा मिनिटं जो मी आत्ता लावलाय तो एक तास दहा मिनिटं दिवा चालतो आणि कलाव्याची वात आहे. तर तुम्ही सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस या माझ्या नंबरवर संपर्क साधावा. त्याच पद्धतीने भीमसेनी कापूर आपल्याकडे मिळतो, शुद्ध भीमसेनी कापूर. बरेच जण मला विचारत होते की तुम्ही हे काय मारता पूजा झाल्यावर, तर हा देवघर स्प्रे आहे. यामध्ये पवित्र जल म्हणजे गंगाजल आणि असे हर्ब्स आहेत जे आपल्याला निगेटिव्हिटी येऊन देत नाहीत आणि घरातलं वातावरण प्रसन्न करतात. तर ते पवित्र जल जरी तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मला संपर्क साधू शकता. हे जे चंदन मी देवांना लावते तेही तुम्हाला हवं असेल तर तुम्ही व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा. अत्तर एकदम ओरिजिनल हिना अत्तर, हे बघा हे एकदम ओरिजिनल स्ट्रॉंग आहे, तर हेही हवं असेल तर संपर्क साधा. उदबत्ती, धूप, दीप, गणपतीची मूर्ती, महाराजांची मूर्ती, दत्त महाराजांची मूर्ती, विष्णू भगवानांची मूर्ती, काही हवं असेल संपर्क साधा. तुम्हाला माझे व्लॉग आवडत आहेत का तेही सांगा, म्हणजे मला व्लॉग अजून अजून करायला खूप छान वाटतं. आणि आज फायनली मी ते मंगळसूत्र घातलं बघा. कसं आहे कधीतरी बदलावंसं पण वाटतं. आणि एक ताई मला म्हटल्या की घरासाठी मोडलं असेल असं त्यांना वाटलं. हो, असंही असू शकतं की त्यांना वाटलं असेल आणि मला त्या प्रश्नाचा राग नाही आला, पण असे प्रश्न नका विचारू कुणी कुणाला असं मला वाटतं. कारण अडचणी आपण सोनं कशासाठी करतो मला सांगा, की आता दीड लाखानं सोनं होईल या आठवड्यामध्ये आणि पुढच्या वर्षापर्यंत तर अडीच लाखापर्यंत सोनं जाईल. सोनं आता उतरणार नाही.
त्यामुळे आता माझा मुलगा चांगला शिकत आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे शिकत आहे, त्याला फी असते भरपूर. त्याचप्रमाणे ओवी हळूहळू आता पुढं जाईल, तिची दहावी येईल, बारावी येईल, तिला पण भरपूर आपल्याला शिकवायचं आहे. मग अशा खर्चासाठीच आपण सोनं करतो. म्हणजे माझं जे मोठं गंठण आहे ते सुद्धा म्हणजे मी स्वतःच्या हौसीसाठी नाही वापरत ते की माझ्याकडे किती सोनं आहे बघा, हा माझा अट्टहासच नाहीये. तर मी जे काही करते ते माझ्या बेला थांब, बेला थांब, बेला.